मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांना नगर परिषद पदभरतीच्या जाहिरातीची आतुरता होती. या ठिकाणी आपली आतुरता संपलेली आहे मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला पूर्व जाहिरात किंवा वृत्तपत्रात जाहिरात प्रकाशित करण्यासाठी जे पत्र देतात तर ते पत्र मिळालेलं आहे. या पत्राद्वारे तुम्हाला पदभरतीची जाहिरात उद्या मिळून जाणार आहे, काळजी करू नका. तर राहिला प्रश्न, आजच्या या व्हिडिओमध्ये कोणकोणती पदे भरली जाणार आहे, जागा किती आहे, पात्रता काय काय असणार आहे, संपूर्ण माहिती आपण आज पाहणार आहोत. नवीन असाल अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन फ्युचर जर तुम्ही अप्लाय करणार असाल तर आपल्याकडे टेस्ट सगळं स्टडी मटेरियल आहे नगर परिषद भरती संदर्भात, तर अवश्य बाय करून घ्या. नंबर खाली आहे, त्या ठिकाणी जाऊन सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळून जाईल. तर पहा, हे आजचंच परिपत्रक आहे किंवा पत्र आहे जे की जाहिरात प्रकाशित करण्यासाठी सेंड करण्यात आलेलं आहे, म्हणजे यांच्याकडून त्यांना. पहा, या ठिकाणी रचना, नगररचना व मूल्य निर्धारण विभागात या ठिकाणी जे रचना सहाय्यक पहिलं पद, त्यानंतर उच्च श्रेणी लघुलेखक व निम्न श्रेणी लघुलेखक दुसरं पद, म्हणजे तीन पदे तीन संवर्गाची आहेत. या ठिकाणी तुम्हाला वृत्तपत्रात प्रकाशित करण्याबाबत आहे. राहिला प्रश्न जागांचा, तर पहा या ठिकाणी जागा काय काय आहेत, किती आहेत पाहून घ्या. राहिला प्रश्न 2024 ची पहिली जाहिरात आहे आणि सर्व विभागामध्ये जवळपास रचना सहाय्यकाच्या 261 पदे रिक्त आहेत किंवा भरण्यात येत आहेत. आरक्षणानुसार जागा वगैरे पाहून घ्या किंवा स्क्रीनशॉट काढा किंवा पॉज करून पाहून घ्या. त्यासोबत राहिला प्रश्न पुढे पहा, उच्च श्रेणी लघुलेखक याची जी पदे आहेत ती मित्रांनो 9 पदे आहेत आणि शेवटचं जे आहे ते निम्न श्रेणी लघुलेखक याची 19 पदे आहेत. अशी मिळून टोटल पहा जवळपास एक 300च्या जवळपास म्हणा 380 न 390 एवढ्या दरम्यान ही पदे आहेत. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांची इच्छा होती अप्लाय करण्याची, अप्लाय करून टाका. उद्यापासून तुम्हाला अर्ज वगैरे सुरू होतील 30 तारखेपासून, लक्षात असू द्या, 30 तारखेपासून सुरू होतील, 29 ऑगस्टला संपतील. राहिला प्रश्न तुमच्या परीक्षा ज्या आहेत त्या मित्रांनो या आचारसंहितेनंतरच होतील अशी अपेक्षा धरून चला. तर पात्रता वगैरे पाहून घ्या. रचना सहाय्यकला पात्रता काय आहे, स्थापत्य अभियांत्रिकी किंवा स्थापत्य आणि ग्रामीण अभियांत्रिकी यापैकी कोणताही एक कोर्स तुमच्याकडे असावा असं त्यांनी म्हटलेलं आहे. किंवा किंवा जे आहे ना याच्यामधलं एक जरी असेल तरी तुम्हाला चालेल. त्यासोबत उच्च श्रेणी लघुलेखक याच्यासाठी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे, म्हणजे 10वीचं. आणि त्यासोबत तुमची टायपिंग स्पीड जी आहे ते 120 शब्द प्रति मिनिट असली पाहिजे. आणि राहिला प्रश्न 40 शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखन, इंग्रजी टंकलेखन पाहून घ्या, या ठिकाणी आहे त्यांनी दिले. त्यासोबत निम्न श्रेणीला फक्त शब्द लिमिट कमी असते, बाकी सगळ्या सेम सेम असतात. तर अशा टाईपचं आहे. त्यानंतर ही परीक्षा वगैरे घेण्यात येणार आहे. 100 रुपये, 900 रुपये म्हणजे TCS किंवा IBPS या दोघांपैकी घेतले जाईल. तर अशा टाईपची ही भरती आहे. व्यवस्थितरित्या PDF वगैरे मी प्रोव्हाइड केलेली आहे टेलिग्रामला. काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अप्लाय करत होते किंवा वाट पाहत होते त्यांच्यासोबत. भेटूया तशाच नवीन व्हिडिओसोबत. पाहत राहा आपलं आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.